नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण पितृपक्ष विशेष मस्त अशी चमचमीत थापी वडीची रेसिपी पाहणार आहोत. वेगवेगळ्या भागामध्ये या वडीला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं आणि पितृपक्षामध्ये तर ही वडी आवर्जून प्रत्येकाच्याच घरी बनवली जाते, कारण पितृपक्षामध्ये ह्या वडीला विशेष मान असतो, त्यामुळे ही घरोघरी बनवली जाते. आता ही वडी बनवत असताना बऱ्याचदा या वडीमध्ये बऱ्याचशा गाठी होतात, तर त्या होऊ नये यासाठी मी एक खास टिप्स मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण आता या वडीसाठीचं एक सुखं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे चार ते पाच हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, एक चमचाभर जिरं आणि कढीपत्ता. आता इथे मी मिरची थोडीशी जास्त घेतलेली आहे, कारण ही जी वडी आहे ही थोडीशी तिखट मस्त अशी चमचमीत लागते, यासाठी थोडीशी मिरची मी यामध्ये जास्त घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता यामध्ये पाणी न टाकताच आपल्याला हे जाडसर असं मिश्रण वाटून घ्यायचं आहे मिक्सरला आणि त्यानंतर लगेचच आपण पुढील कृती करूया. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या एका वाटीने मोजून बरोबर वाटीभर एवढं आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर कुठलीही वाटी किंवा मेजरिंग कप असेल त्यानेच मोजून आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा जो अंदाज आहे तो अचूक येईल आणि आपली जी वडी आहे ही परफेक्ट बनेल. जर पाण्याचा अंदाज चुकला तर आपली वडीसुद्धा व्यवस्थित होणार नाही. यासाठी कुठलंही मेजरिंग कप किंवा जी घरात काही भांडं असेल त्याने मोजून हे बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि यातच आपल्याला ज्या वाटीने मोजून बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने सुरुवातीला एक वाटीभर पाणी टाकायचं आहे. तर ही एक खास टिप्स आहे तुमच्यासाठी, जेव्हा आपण बेसन पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करतो तेव्हा ह्या वडीच्या अजिबात गाठी किंवा गुठळ्या होत नाही. असं मिक्स केल्यामुळे जेव्हा आपण फोडणीमध्ये हे मिश्रण ओततो तेव्हा अजिबात कुठेही गुठळी राहत नाही. त्यासाठी पाण्यामध्ये व्यवस्थित बेसन पीठ आपण अगोदरच भिजवून घेणार आहोत, त्याच्या सगळ्या गाठी आपण अगोदरच मोडून घेणार आहोत. लगेचच कढाईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं की लगेच आपल्याला यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडलं की आपण जे सुखं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा घालायचं आहे. तर हे वाटणसुद्धा आपण तेलावरती काही मिनिटांसाठी छान मस्त असं परतवून घेऊया. वाटण परतलं गेलं की लगेचच आपल्याला यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहे. जे घरातले बेसिक मसाले आहेत तेच वापरणार आहोत. तर पाव चमचा हिंग घालून घेऊया, पाव चमचा हळद घालायची आहे. हळद तेलामध्ये टाकल्यामुळे आपल्या वडीला खूप छान असा रंग येतो. त्या त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचं आणि यामध्ये घालणार आहोत ज्या वाटीने आपण सुरुवातीला पाणी किंवा बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला आपण एक वाटी पाणी आणि नंतर अर्धी वाटी पाणी, म्हणजे एक वाटी बेसन पिठासाठी आपण टोटल दीड वाटी पाणी एवढं वापरलेलं आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची.
आणि यामध्ये आपण जे तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. जर वडी बनवत असताना पाण्याचा आपला अंदाज चुकला तर आपली वडी बिघडण्याची शक्यता असते. पाणी जर कमी झालं तर आपलं जे मिश्रण आहे हे जास्त घट्ट होतं आणि वडी खाताना अजिबात चांगली लागत नाही आणि जास्त जर झालं तर ही वडी अजिबात व्यवस्थित थापता येत नाही. त्यासाठी पाण्याचं प्रमाणसुद्धा इथे खूप महत्त्वाचं आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर आता यामध्ये पीठ घातल्यानंतर सुरुवातीला विस्करने छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून या पिठाच्या पुन्हा गाठी होऊ नये. कारण सुरुवातीला जरी आपण गाठी मोडून घेतल्या होत्या तरीही जसं जसं हे पीठ घट्ट होत जातं तसं तसं ह्या पिठाच्या गाठी होत जातात किंवा हे पीठ घट्ट होत जातं. त्यासाठी सुरुवातीला विस्करने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एखाद्या दुसऱ्या चमच्याने म्हणा किंवा उलटणीने म्हणा हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे पीठ जसं जसं शिजत जातं तसं तसं हे घट्ट होत जातं. तर हे शिजण्यासाठी सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये हे लगेचच घट्ट होण्यास सुरुवात होते. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल आपलं जे पीठ आहे हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला कढई कुठेही सोडायची नाही, सतत व्यवस्थित मिक्स करत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. या स्टेजला आपल्याला गॅस जे आहे ती मंद ते मध्यम ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरती हे मिश्रण आपल्याला अजिबात शिजवायचं नाही. तर आता हे पीठ आपलं बरंचसं घट्ट होत चाललेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत बरोबर दोन ते तीन मिनटं हे मिश्रण शिजण्यासाठी एवढा वेळ लागलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल जे मिश्रण आहे त्याला काय मस्त असं स्मूथ टेक्स्चर आलेलं आहे. अजिबात कुठेही ह्या पिठाच्या गाठी दिसत नाही. तर हे मिश्रण आपलं आता बरंचसं घट्ट होत आलेलं आहे. जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा हातालासुद्धा मिक्स करताना थोडंसं जड जाणवतं, तेव्हा समजायचं आपलं जे पीठ आहे हे आता बरंचसं शिजलं गेलेलं आहे. यावरती आपल्याला आता फक्त एक ते दीड मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, छान अशी वाफ काढून द्यायची आहे. तर वाफ काढल्यानंतर इथे पाहू शकता पिठालाही थोडीशी चकाकी आलेली आहे आणि पीठसुद्धा बरंचसं घट्ट झालेलं आहे. मस्त असं हे बेसन आपलं इथं तयार झालेलं आहे. आता हे लगेचच आपण आता थापून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक प्लेट रेडी केलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊया, जेणेकरून आपलं जे बेसनचं मिश्रण आहे ते ताटाला खाली चिकटणार नाही. हे मिश्रण शिजवत असताना सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागत आहे. जर हे मिश्रण व्यवस्थित शिजलं नाही तर हे बेसन पीठ जास्त चिकट होतं आणि खाताना ती वडीसुद्धा जास्त चिकट लागते. त्यासाठी जे थापी वडीचं जे मिश्रण आहे ते सुद्धा व्यवस्थित शिजणं खूप गरजेचं आहे. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत तीन ते चार मिनटं एवढं हे मिश्रण मी शिजवून घेतलेलं आहे. ताटामध्ये आपण छान व्यवस्थित पसरवून घेऊया आणि हे मिश्रण थंड होण्याची वगैरे वाट बघत बसायची नाही, तर गरम गरम असतानाच आपल्याला हे ताटामध्ये किंवा पोळपटावर व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. तेव्हाच ते पसरलं जातं किंवा जसं जसं हे थंड होत जातं तसं तसं हे मिश्रण अधिकच घट्ट होत जातं. त्यासाठी सुरुवातीला गरम गरम असतानाच आपल्याला हे मिश्रण ताटामध्ये थापून घ्यायचं आहे. तर ताटामध्ये मी व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. वरतून थोडंसं ओल्या नारळाचा किस घालूया, थोडेसे यामध्ये कोथिंबीर आणि पांढरे तीळसुद्धा घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरतून घालू शकता किंवा नाही घातले तरीही चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे गरम गरम असतानाच आपल्याला ह्या वडीवरती थापून घ्यायचं आहे. ही वडी तुम्ही फक्त पितृपक्षातच नाही तर एरवीसुद्धा घरात भाजीला काही नसेल तर बनवू शकता. त्यासोबत मस्त असं झणझणीत काळा रस्सा आणि बाजरीची भाकर तर त्यासोबत अतिशय अप्रतिम ही वडी लागते, खायला अतिशय भारी लागते किंवा नुसतीच जरी खाल्ली तरीही भारी लागते, कारण यामध्ये आपण हिरवी मिरचीचं वाटण घातल्यामुळे ही अशीचही खाल्ली तरीही चालते. वरण भातासोबतसुद्धा तुम्ही ही वडी तोंडी लावू शकता. आता ही जी वडी आहे ही आपण पाच मिनिटासाठी छान अशी थंड करून घेऊया. पूर्णपणे सुद्धा थंड करायची नाही, थोडीशी थंड करायची, लगेचच ही थंड होती आणि सेटसुद्धा होती. त्यानंतर सुरीने हव्या त्या आकारामध्ये तुम्हाला जसे ह्या वडीचे काप हवे आहे तसे तुम्ही याचे काप तयार करून घेऊ शकता. तर इथे मी काजू कतलीच्या शेपमध्ये म्हणजे डायमंड शेपमध्ये ही वडी कट करून घेणार आहे. तर बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे, अतिशय भारी ही वडी लागते. तर घरी जरूर ट्राय करून पहा, पितृपक्षातच नाही तर एरवीसुद्धा तुम्ही ही वडी खाऊ शकता. तर मस्त असे काप मी करून घेतलेले आहे, आता काढून दाखवते. मस्त अशी आपली ही तर इथे आपली पितृपक्ष विशेष मस्त अशी झणझणीत पाटवडी इथे तयार झालेली आहे. वेगवेगळ्या भागांमध्ये या वडीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तुमच्या भागामध्ये या वडीला काय नावाने ओळखलं जातं ते मला पटापट कमेंट करून नक्की सांगा.
जर आता
रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.